सोलापूर शहरामध्ये श्री संत महाराज यांची सहाशे पंचावन्न पुण्यतिथी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. श्री संत सेना नाभिक समाजोन्नती संस्था उत्तर कसबा यांच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ट्रस्टी अध्यक्ष मनोहर क्षीरसागर यांनी अभिषेक केला. दुपारी दहा ते बारा या वेळेत पुरुषोत्तम महाराज सुतार यांचे काल्याचे कीर्तन झाले. तसंच मोदी विभागातील नाभी समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सेना महाराज यांच्या मूर्तीचे पूजन अर्चना राहुल संगमवार यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी अभयकुमार कांती, अनिल संगमवार, राघवेंद्र संगमवार, राहुल दमफुल, विजयकुमार कांती, गोवर्धन कोडपाक, शेखर कोंडापुरे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. स्वर्गीय दिनकरराव गोरे यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या श्री संत नाभिक बहुउद्देशीय सेवा प्रतिष्ठान सोलापूर यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही नाभिक समाजातील सत्तर वर्षे पूर्ण केलेल्या सलून कारागीर अथवा व्यावसायिकांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी समाजाचे अध्यक्ष मनोहर मामा क्षीरसागर, भारतभाऊ क्षीरसागर, ॲडव्होकेट विकास टिळेकर, प्रकाश शिंदे, आनंद राऊत, निलेश धोत्रे यांच्यासह नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.